गुड मॉर्निंग, शुभ दुपार सगळ्यांना. काय चाललंय दोस्तांनो? आता जेवायचं चाललंय काम. आणि काय बनवलंय आम्ही बघा. आहा, डायनिंग टेबल जेवायला आहे का नाही म्हणे मस्तपैकी.
बस. हम्म
आणि सगळीजण जेवायला या हो का.
हम्म
मस्तपैकी चाललंय जेवण. आणि हो का अजून अजून इथं काय केलंय हो का, बागत आतमध्ये सगळं मस्तपैकी सारवान बिरवान केलंय मस्त छापमध्ये.
मामाची कला.
झाडं बिडं अशी बाग मस्त तयार केली. आता फिरशे परत खाली खाली बस आहे दोस्तांनो, या सगळीजण जेवायला दुपारचं जेवण चाललंय.
सुद्धा दिग येऊ की पायाला लागला लागला. आणि मामसा कुत्र मांजर हागले त्याच्यावर.
आता मस्तपैकी आता बाबा चपाती लिंबू, आज बटाट्याची भाजी बनवली गड्या, शेवग्याची शेंग बनवली दोस्तांनो.
दे इकडे शेवग्या शेंग दे इकडे.
डंटडा. चला आता बाजरीची भाकर मस्तपैकी. आहा, कशी बा बनवली बाडीनी भाकर, चांगली बनवली का नाही? छोटी छोटी मस्त. आणि आज काय केलंय कालवण कडान. आता मस्तपैकी जेवायचं दोस्तांनो. आणि तुला जेवायचं होय हं, का?
अहं. मला नाही भूक.
बर, तिला भूक नाही. आता मस्तपैकी जेवतो. चला, आ झालं जेवण मस्तपैकी. लय तिखट केलं तर का बाडीने कडान हे होय बाडी.
हम्म.
कसं खाती बघ टमाटो म्हणजे बा खाटाव बसली मस्तपैकी. असं कसं काय झालंय दोस्तांनो पटांगण बघा बरं. आता इकडं मग का चिकूची झाडं का इथं मस्तपैकी स्वयंपाकाला बनवलंय. बघा इकडं टाकी बिकी पटांगण, आज ग्राउंड सगळं स्वच्छ केलंय. बघा इकडं पडवी पडवी अख्खी मोकळी राहिली आज, आहे का नाही? काय नाही, रोज तीच काय, ह्यात थोडा बदल पाहिजेत, आहे का नाही? उठलाय रोज संध्याकाळी झालं की झोपायचं, सकाळ झालं की उठायचं, आंघोळ्या करायच्या, चहा प्यायचा, झालं कामाला चालू. दुपार झाली की जेवायचं, संध्याकाळ झाली की झोपायचं, सकाळ उठायचं, परत आंघोळ करायची की जेवायचं, झालं तेच रोज. काहीतरी जरा नवीन असल्यावर जरा फरक पडतो. एकतर काय होय पाहिजे माहिती का, दहा दिवस सलग दिवस पाहिजेत आणि दहा दिवस रात पाहिजे सलग, तेव्हा मजा येईन खरं. आई रोजचं रोजच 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 काय नाही माणसाच्या जीवनात. होय बाई, काय खरंच काय नाही हाय ती खरं काय नाही काय नाही काय नाही, रोज रोज तीच आहे.
हाय की. केलं तर सगळं हाय, नाही केलं तर काहीच नाही. कळलं का?
इकडून दिवस उगावला तिकडं मावाळतोय, परत रा संध्याकाळ झाली
तरी माणसांचं पोट भरा नाही.
कशाने पोट भरा नाही? आता पोट तर भरलेलं आहे की.
एवढं पळून बी पळून बी माझं भरतंय की.
हा, तुझंच भरा नाही पोट. बघ कशी हालचाल करते.
माझं भरतंय नाही तुम्ही म्हणताय.
काहीतरी जरा थोडं नवीन असलं ना जीवनात जरा फरक पडतो. मग आम्ही काय केलं, तिकडं पडवीला होता स्वयंपाक, तिकडं पडवीला, मग पडवीला स्वयंपाक होता, मग हित्त केला. आता जरा हिथं केल्यावर भारी वाटलं. मग या काय आता ही ही खाट ठेवली बघा, खाट ठेवली. आता खाटावर दोईकडे दोन सीट आहेत आणि म्हणलं जेवायचं मस्त पैकी. बघा इकडे टॅकी पाण्याची. आता मोकळी ही बाग सगळी जाळी मारली होती इथून अशी, पण ती जाळी सगळी काढली आणि मोकळं केलं. आता मोकळं केलं काही दिवसांनी असं बरं वाटत, परत ह्याला जाळी मारायला बसल्यात मामा. काय ना काय हो काय जांभळीचं झाड, आता जांभळं बिंबळं मस्त. आता शेंगदाण्याचं मस्त पैकी शेंगाचं चांगलं पैसे झालं आणि आता परत शेंगदाणा पेरला आणि आता भिजवायचा आहे परत. आणि मग काय नाही, ही रोजची रुटीन चालूच आहे. आणि मग चला असू द्या सगळ्यांना. होय बाडी, काय करते?
गार लागते मी सॉक्स घालून.
बर, तुझं तर रोजचंच आहे ती, तुला तर रोज गारच लागतं आणि ऊन पडले गरम होतं. मग आता काय करावं याला नेमकं? हा, निसर्गाला सुद्धा काळजी पडली बायडीला कसं.
पुसाचा महिना चालू झाला आता.
नाही नाही, तुला वातावरण कसं दिलं तू निहार राचीन बरं नेमकं.
पुस.